नमस्कार, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविकाताई यांचा जो काही संप चालू आहे, या संपामुळे लेक लाडकी या योजनेस कमी प्रतिसाद मिळत आहे. त्याबद्दलचा हा एक रिपोर्ट आहे. सोलापूर. मुलीच्या जन्माला प्रोत्साहन देऊन मुलीच्या जन्माचे स्वागत करणे, मुलींचा जन्मदर वाढवणे, बालमृत्यूचे प्रमाण रोखणे, मुलींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणे, बालविवाह रोखणे, शाळाबाह्य मुलीचे प्रमाण शून्य करणे इत्यादी बाबींचा विचार करून महाराष्ट्र शासनाने 1 एप्रिल 2023पासून राज्यात लेक लाडकी ही योजना सुरू केली आहे. पण 9 महिने उलटून गेले तरी जिल्ह्यातून अजून एकही प्रस्ताव मंजूर झाला नाही. त्यामुळे राज्य शासनाची लेक लाडकी योजना ही फक्त घोषणेपुरतीच मर्यादित राहिली असल्याचे सोलापूर जिल्ह्यात चित्र आहे. महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 9 मार्च 2023 रोजी महाराष्ट्र शासनाच्या अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात त्यांनी लेक लाडकी योजनेची घोषणा केली, ज्यामध्ये त्यांनी सांगितले की राज्यातील कोणत्याही गरीब कुटुंबाला महाराष्ट्र राज्य सरकार आर्थिक मदत करेल. या योजनेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील जन्मलेल्या मुलींच्या शासनाकडून आर्थिक मदत दिली जाणार आहे. महाराष्ट्र लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलीच्या जन्मापासून तिच्या शिक्षणापर्यंत आर्थिक मदत महाराष्ट्र शासनाकडून केली जाईल. ही आर्थिक मदत मुलगी 18 वर्षे होईपर्यंत सरकारकडून तिला आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावर शिक्षणासाठी दिली जाईल. त्यामुळे गरीब कुटुंबात जन्मलेल्या मुलींना आर्थिक मदत देऊन महिला सक्षमीकरणाला चालना मिळू शकते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा आंदोलनाचा फटका. ही योजना यशस्वीपणे राबवण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. अंगणवाडी मदतनीस व सेविकांनी ग्रामीण तसेच शहरी भागात राहणाऱ्या पात्र कुटुंबाची भेट घेऊन त्यांच्याकडून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून घेणे, या योजनेबाबत समाजातील शेवटच्या घटकापर्यंत माहिती पोहोचवणे. पण गेल्या महिन्याभरापासून अंगणवाडी कर्मचाऱ्याचे संप सुरू असल्याने या योजनेचे काम ठप्प आहे. अशी मिळणार मदत. सदर योजनेअंतर्गत जे पिवळे केशरी शिधापत्रिकाधारक लाभार्थी आहेत त्याच्या कुटुंबाच्या मुलींच्या जन्मानंतर तिला 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत 6,000 रुपये, सहावीत 7,000 रुपये, 11वीत 8,000 रुपये, तर लाभार्थी मुलींचे वय 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपयेप्रमाणे एकूण रुपये 1,01,000 एवढी रक्कम देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी संपाविषयक माहिती. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.